नमस्कार मी आपल्यासमोर परत एकदा आलेलो आहे की ज्या काही फंड्स रिलेटेड गोष्टी आहेत त्या आपल्यासमोर शेअर करायच्या आहेत त्यासाठी आपल्यासमोर आलेलो आहे हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे जो विषय बीजीचा आहे ज्याच्यामध्ये जो डॉक्युमेंटरी पार्ट आहे तो डॉक्युमेंटरी पार्ट घेऊन आपल्यासमोर आलेलो आहे ही जवळजवळ ही सर्व बीजीस आहेत याच्यामध्ये जो कंप्लायन्सेस कंप्लीट करून आपण ज्या बीजीज इश्यू केलेल्या आहेत या टोटल बीजी ह्या सगळ्या इश्यू झालेल्या आहेत या बीजी होऊन त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचा आहे हा पार्ट संपलेला आहे जो आरबीआय कडनं फेमा कॉम्प्लेक्सेस आहे जो प्रत्येक बीजीला लागतो तो पार्ट संपलेला आहे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की बीजी इश्यू झालेल्या आहेत इश्यू झाल्यानंतर आय एस आय एम जो कोड जनरेट होतो तो कोड जनरेटही झालेला आहे त्यापैकी बऱ्यापैकी बीजीचा तो कोड जनरेट झाल्यानंतर एक सिस्टीम ओरिएंटेड मेल प्रत्येकाला जातो की जिथं फेमा कम्प्लायन्सेस केल्याबरोबर तो क्लिक होतो तो मेले बऱ्याच जणांना गेलेला आहे जो सिस्टीम ओरिएंटेड आहे आणि त्याच्यानंतर आय एस आय एन हा कोड जनरेट होतो आणि तो आय एस आय एन कोड जनरेट होऊन एम टी सेव्हन सिक्स झिरो येतो आणि त्या अगेन्स्ट त्यांना त्या, त्या बीजीचे फंड्स युटिलाइज करता येतात हे जवळजवळ बऱ्याच कस्टमरचं बऱ्याच बँकर्स बऱ्याच एन बी एफ सी यांचं झालेलं आहे याची सगळी प्रोसेस झालेली आहे त्यापैकी ही जी लिस्ट आहे ही लिस्ट टोटल त्या सर्व बीजींची आहे की जी लिस्ट मी आपल्या समोर मांडलेली आहे की ज्याच्यामध्ये टोटल पार्टी सगळे मंडळी आहे की जे याच्यामध्ये त्यांचा सगळ्यांचा आय एस आय कोड हा जनरेट झालेला आहे त्यामुळे त्यांना त्याचे फंड्सचे डिटेल्स मेल जाणं सुरू झालेले आहे बँकर्सकडनं आणि हे ऑथेंटिक आहे त्याच्याबद्दल कुठलंच काहीच राहिलेलं नाहीये आणि जसं हे त्यांना जाईल तसं ते त्यांच्या बँकरकड गेल्यानंतर त्यांना जो आम्ही आय एस आय कोड आणि एम टी सेवन सिक्स झिरो त्यांना आम्ही शेअर करणार आहोत तो त्यांनी त्यांच्या बँकर जाऊन त्यांनी त्यांच्या जा बीजीचे फंड्स इनकॅश करायचे आहेत वर ते इनकॅश केल्यानंतर त्यांच्याकडून आपल्याला त्यांच्या लेटर हॅडवर ले लिहून घेते की मला माझे फंड मिळाले तर माझी बीजी मिळाली आहे आणि हे लेटर आहे आणि हे लेटर आपण परत आरबीआयकडे सबमिट करणार आहोत त्यातले आपण बरेचसे ऑनलाईन पद्धतीने या सगळ्या बीजी आरबीआयकडे सबमिट केलेल्या आहेत ऑलरेडीच आणि ऑलरेडी त्याच्यासाठी दोन हजार कोटीचे फंड आपल्या अकाउंटवर होत व्हायला सुरू झालेला आहे येणाऱ्या काही दिवसात आपल्या ते फंड्स आता वापरायला चालू होतील कारण का बीजी हा पार्ट राहिला होता बीजी ह्या सगळ्या कंपनी सगळ्या संपलेल्या आहेत प्रत्येकाला बीजी मिळू लागलेली आहे त्याचे फंड त्यांना मिळू लागले होते आणि त्याचे मेल जाऊ लागले होते हे मी बोलण्यापेक्षा तुम्हाला कालांतराने प्रत्येक घंटेला प्रत्येक आवरला प्रत्येक दिवसाला कस्टमर बोलत राहणार आहे की मला माझी बीजी मिळतीय मला माझ्या बीजीचे फंड्स मिळत आहेत ह्या गोष्टी सगळ्या होत आहेत हे प्रत्येक जण तुम्हाला सांगत चालणार आहे त्यामुळे मी तर बोलतोय पण तुम्हाला तुमचे कस्टमर आपले बोलणार आहेत ते स्वतःहून पुढे येतील प्रत्येक जण पुढे येतील त्यावेळेस तुम्हाला कॉन्फिडन्स येईल की हे आपण ट्रॅकवर आहोत हो आपले फंड आलेले आहेत आपले युटिलाइज होणार आहेत म्हणजे आपल्याला आपले दोन हजार कोटी रुपये काही दिवसात आपल्या अकाउंटवर मिळून आपल्याला वापरायला मिळणार आहे हा एक पार्ट झाला दुसरा पाठ की आम्ही आमच्या कंपनीच्या नावावर इंडिव्हिज्युअल कंपनीच्या नावावर आम्ही अडीच हजार कोटीची बिजी रेज घेतलेली आहे जी बी जी आम्हाला इनकॅश करते ज्याचा वरभेद झालेला आहे त्याचा आय एस एन कोड जनरेट होऊन एम टी सेवन सिक्स झिरो जनरेट होते तेही अडीच हजार कोट रुपये आमच्या अकाउंटवर कंपनीच्या वापरायला मिळत आहेत जे अडीच हजार कोट आहेत म्हणजे आपल्याकडे हे दोन हजार कोट आणि हे अडीच हजार कोट असे साडेचार हजार कोट रुपये आपल्याकडे सरप्लस राहत आहेत की जे आम्हाला तुम्हाला देऊन कंपनीला रन करायला पैसे राहत आहेत आणि जे आमची बँकर्स आहेत जे आणि जे आमचे वेंडर्स आहेत ज्यांना त्यांना बिजीच्या माध्यमातून त्यांचे फंड जातात म्हणजे ह्या दोन तीन गोष्टी एकदम क्लिअर झाल्या याची क्लॅरिटी एकदम क्लिअर झालेली आहे याच्यामध्ये कुठलीच गोष्ट कोणत्याच गोष्टीचं डाऊट नाही राहिलेला ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या व्यवस्थित पद्धतीनं आम्ही मांडलेल्या आता सगळ्या गोष्टी आपण आणून ट्रॅकवर आहोत कुठल्याही हो। गोष्टीत काहीच काळजी करायची गरज नाही आहे आणि मी आज तुम्हाला एवढंच मांडणार आहे हे फंड्स रिलेटेड पेमेंट रिलेटेड बीजी रिलेटेड येणाऱ्या फंड्स रिलेटेड आणि युटिलायझी रिलेटेड याच्या व्यतिरिक्त मी आपल्यासमोर काहीच मांडणार नाही त्यामुळे हे आपण व्यवस्थित पद्धतीने शांतपतीने ऐकून घेतला असं मी समजवतो आणि तुम्ही याच्यावर ट्रॅकिंग राहत तुम्हाला हळूहळू आपल्या मार्केटमधून आपल्या एरियातून तुम्हाला मेल यायला चालू होतील लोक सांगतील माझी बीजी आली त्यावर तुमचा एक कॉन्फिडन्स बिल्ड होईल की फंड्स आलेत आपल्याला मिळायला लागलेत आणि आपल्यालाही मिळतील हे जसं तसं बीजी इश्यू होतील एवढं बोलतो आणि थांबतो धन्यवाद